आणि ती अचानक पाठीमागून आली. ते मेंढ्या बी शिळा बांधल्या आणि ते दोन बहीण भावंडांनी शिळा बांधल्या.
सह्याद्रीच्या कड्या कपारात स्वराज्याची जशी साक्ष मिळते, अगदी तशीच सभ्यतेची साक्ष बालाघाटच्या रांगेत आम्हाला मिळते. बीड जिल्ह्यातल्या अशाच एका सभ्यतेची साक्ष आम्हाला आज पाहायची आहे. लोकाशाच्या डोंगर सफरीत आम्ही जाणार आहोत बहीण भावाच्या डोंगरावर. बीडपासून अगदी सोळा किलोमीटर अंतरावर असलेल्या या डोंगराची महती, आख्यायिका, इथे असलेल्या बहीण आणि भाऊ अशा दोन शिळाची कहाणी आज आम्ही समजून घेणार आहोत आणि पाहणार देखील आहोत. आम्ही बीड शहरातून पूर्वेला निघतो. जरूड भवानवाडीच्या शिवारात दुरून दिसतो तो बहीण भावाचा डोंगर. पाऊल जेव्हा डोंगर चढत होती तेव्हा आम्हाला उत्सुकता होती त्या बहीण भावास भेटण्याची.
तेच लहानपणी शेळ्या करत होतं तेव्हा, आता एवढ्यात नाही.
आता नव्हते आले आता जास्त.
नाही मा त्याची लाईट नाही, त्याला काय नाही, लय पावत आहे.
शेळ्या सांभाळायला आम्ही डोंगराला या.
तिथं बाबा काय आहे दोन बाली काय आहे?
हो, हे मेंढरच आहे सगळे, सगळे मेंढ्याचे शिळा बांधलेले आहेत. नाही
मेंढ्यांचा दोष नसताना ते कसं काय शिळा झाला?
म्हणजे आता ते देवा अवतारातले मेंढ्या म्हणजे त्यांच्या मेंढ्या म्हणजे तेच दगड झाले, त्याची मेंढ्या कुठून चांगल्या?
बाबा किती वय तुमचं?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी वर्ष वय.
हम्म
इथवर येऊस तर थकला नाही तुम्ही, आम्ही थकलो तर उलट. बघा आम तुमच्या पिढीत आणि आमच्या पिढीत एवढा फरक आहे.
लय फरक आहे हो. तर हे पहिले जे धनगर होते का मराठी होते हे आम्हाला माहीत नाही, पण आमच्या लहानपणापासून जे आमच्या बघण्याचं आहे हे मी सांगतो. भाऊ होता, मेंढ्या घेऊन डोंगराला चारीत होता. बहीण पाठीमागून भाकरी घेऊन आली. ह्यो नग्न होऊन वा बघत होता. म्हणजे वा म्हणा पिसा म्हणा काय तुमच्या ह्याच्यात असेल भाषेत ती, तर ते त्याला पाय वाजलेले चावू लागला. चावू लागल्यावर त्यांना असं असं नजर तिरकी केली,
आणि त्याला ही बहीण दिसली
त्याला बहीण दिसली, दोघांची नजर एक झाली नग्न असताना.
नग्न असताना.
म्हणून दोघांच्या जोडकर शिळा बांधल्या. मेंढरं चरत होते, त्यांच्या शिळा बांधल्या शिळा बांधल्या.
मेंढरांच्या सुद्धा शिळा जमल्या,
रेडक्या रेडक्याची टक्कर लागली होती. ती दुई झाडाच्या मध्ये दोन मध्ये झाड होते, त्या झाडाला हिकून एक मेंढून हिकून एक मेंढा, त्यांची टक्कर लागलेली होती.
ते जशाल तशी शिळा झाली.
जशाला तसे शिळा झाल्या.
नमस्कार, मी लोकाशाच्या एका असा सदरामध्ये तुमचं स्वागत करतोय.
आपण अनेक गावांमध्ये अनेक आख्यायिका ऐकतो, अनेक गावांमध्ये अनेक परंपरा रीतिरिवाज पाहतो आणि प्रत्येक रीतिरिवाजाच्या सोबत, तिथल्या यात्रेच्या सोबत, तिथल्या गाव परंपरेच्या सोबत एक आख्यायिका असते. त्या आख्यायिका खऱ्या असतात का खोट्या असतात आम्हाला ते माहीत नसतं, मात्र त्या आख्यायिकेच्या पाठीमागची जी भूमिका असते ती मात्र एका चांगल्या समाजाला निर्माण करणारी असते. आपण बीड शहरापासून अगदी वीस ते पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर भवानवाडीच्या शेजारी असणाऱ्या बहीण भावाच्या डोंगरावरती आहोत. बहीण भावाचा डोंगर हा या पंचकृषीमध्ये प्रचंड असा प्रसिद्ध आहे. इथं दोन अशा प्रकारच्या शिळा आहेत, त्या शिळांच्या बाबतीतली एक आख्यायिका आहे, ज्या आख्यायिकेच्या संदर्भात माहिती घेऊन आपण या ठिकाणी आलेलो आहोत. असं म्हटलं जायचं, माझ्यासोबत आता गिराम बाबा होते, ज्यांचं वय पंच्याऐंशी वर्षे, जवळपास समुद्र सपाटीपासून एक हजार मीटर उंचीवरती असणारे हे ठिकाण आहे. माझ्या बाजूला असणारी ही जी शिळ आहे, हा जो दगडांचा कप्पा दिसतोय मोठा, तर ही एक मानव स्वरूपामध्ये असणाऱ्या एका भावाची शीळ झालेली आहे आणि माझ्या या बाजूला जी शीळ आहे ती एका बहिणीची आहे. मेंढ्या सांभाळण्यासाठी एक भाऊ जेव्हा मेंढ्या घेऊन या डोंगरावरती आला आणि तो डोंगरावरती मेंढ्या सांभाळत असताना त्याची बहीण, जी या बाजूला जिला बहीण असं म्हटलं जातं, बहीण त्याला भाकरी घेऊन आली. आपण इथं एकटे आहोत, आपण या ठिकाणी कुणीही आपल्याला इथं पाहणार नाही, म्हणून त्यांनी अंगावरचे कपडे काढले आणि त्या काळामध्ये अंगावरच्या वा म्हणजे ज्याला आपण पिसा म्हणू शकतो आपल्या वैज्ञानिक भाषेमध्ये, त्या पिसा तो शोधत असताना तो नग्न होता आणि मात्र त्याला अगदी अशी चाहूल लागली, कुणीतरी आपल्याला पाठीमागून येतंय, कुणीतरी येऊ लागलेली चाहूल त्याला जेव्हा कळली तेव्हा त्यांनी या ठिकाणी बसलेला असताना फक्त या ठिकाणी त्यांनी मागे वळून पाहितलं. मागे वळून पाहितल्या पाहितल्या तो स्वतः आणि बहीण दोघंही शिळा झाले, म्हणजे दगड स्वरूपामध्ये ते स्थानबद्ध झालेले आहेत. या ठिकाणी छोट्या छोट्या अनेक शिळा आहेत, ज्या शिळा मेंढ्या होत्या आणि त्या मेंढ्या सुद्धा शिळा झाल्या, अशा प्रकारची आख्यायिका आहे.
हो हो, मराठा अजून बी काय काय आहेत ना मेंढ्या लोकांचे.
याचं महा
ही अशी रुंद पाटी होती आणि त्याच्यामध्ये एक काशाची वाटी होती. ती काशाच्या वाटीची अशी गारगुड तयार झाली. तयार होऊन ती आता पण ती नंतर आत्ता ह्या वर्षात वर्षा दोन वर्षात फक्त घोरपडमध्ये शिरल्यामुळं ती अर्धी खाली आली.
म्हणजे हे हे भाग का?
हा हा ह्यो भाग अर्धा खाली आलाय.
हा हा, हे खाली पडलेला भाग तिथला.
हा, नाही तर अखंड भाग पूर्ण पाटी जशी होती तशी पाटी तयार होती वर सगळी आहे अशी. इतकं भारी होतं. वर आम्ही वर जाऊन ते ह्या पाटीमध्ये सगळं म्हणजे बघत आम्ही लहानपणी असं ना ते जाऊन बघत.
ही नात्याचं पावित्र्य, ही नात्याची मर्यादा, ही नात्याची गरिमा या दोन शिळा व्यक्त करतात. आम्ही याच सर्जनशील समाजाचे, व्यवस्थेचे आणि पिढीचे पाईक आणि वंशज आहोत. आम्हाला समजलं पाहिजे हे. अतिशय उंच ठिकाणावर, अत्य मी तर म्हणतो इथं निसर्गाने किती सुंदर ठिकाण निर्माण केलं. माझ्या दोन्ही बाजूला तुम्ही डोंगर दऱ्या बघू शकतात. अगदी या ठिकाणावर एक एक किलोमीटर अंतर असलं पाहिजे इथून दरीचं, आणि इकडे पण एक किलोमीटर असलं पाहिजे. अत्यंत अशा निसर्गरम्य आणि डोंगराच्या कुशीमध्ये असणारं हे पावित्र्य जे बहीण भावाच्या रूपामध्ये आम्ही शिळबद्ध झालेलं पाहतो, आम्ही त्या शिळबद्ध झालेल्या बहीण भावाच्या नात्याच्या पावित्र्याची, गरिमेची एक कहाणी घेऊन आलेलो आहोत जगाच्या समोर. कारण आमचे डोंगर दरे केवळ दगडांनी नाही, केवळ माती आणि दगडांची आमची डोंगर नाहीत, तर आमची डोंगरं त्या उंचीची आहेत ज्या उंचीमध्ये नात्यांची गरिमा शिकवली जाते, ज्या उंचीमध्ये नात्यांची महिमा सांगितली जाते आणि आमच्या भारतीय सभ्यतेमध्ये नात्यांचं पावित्र्य जपलं जातं. अशा सांगणाऱ्या दोन शिळा आम्ही आज तुम्हाला दाखवलेल्या आहेत. खरं म्हणजे मला अजूनही त्या शिळांना शिळा म्हणून वाटत नाही, कारण की ती दगडं नाहीत. आमच्यासारखी चालती बोलती माणसं जेव्हा दगडासारखी वागतात आणि दगडं जेव्हा माणसासारखी बोलू लागतात, ह्या दोन टोकामधल्या वास्तवामध्ये आपण आजची ही स्टोरी कंप्लीट केलेली आहे. खरं म्हणजे अशा प्रकारच्या स्टोऱ्या घेऊन येणं ही आमची प्रायोरिटी असणार आहे. राजकारणावर, समाजकारणावर, अनेक प्रश्नावर भाष्य करणारे ह्या जगामध्ये अनेक आहेत, मात्र लोकाशाची ही पायवाट, पाऊलवाट, गाववाट तुम्हाला अशा हेरिटेजपर्यंत घेऊन जाणार आहे की ज्याच्यामध्ये आम्हाला काहीतरी माहिती मिळणार आहे आमच्या जुन्या पिढीची, आमच्या रीतींची आणि आमच्या परंपरेची. म्हणून या पायवाटा आम्ही चालल्या पाहिजेत या डोंगराच्या दऱ्यामध्ये, या निसर्गाच्या कुशीमध्ये, आणि याच माती आणि माणसामध्ये आमचं पावित्र्य आहे, आमच्या परंपरा आहेत आणि आमच्या आख्यायिका सुद्धा. नमस्कार, मी तुमचा लोकपत्रकार.